shreeswamisamarth. दुर्गा सप्तशती म्हणजे काय? दुर्गा सप्तशती किंवा चंडीपाठ या ग्रंथात तेरा अध्याय आहेत आणि त्यांना तीन भागामध्ये विभागलं जातं. प्रथम चरित्र, प्रथम अध्याय ते तिसरा अध्याय यापर्यंत वाचले जातात. त्यामध्ये महाकाली उपासना असते. त्यानंतर मध्यम चरित्र म्हणजेच चौथा अध्याय ते दहावा अध्याय पर्यंत वाचले जाते. त्यामध्ये महालक्ष्मी उपासना असते. त्यानंतर उत्तर चरित्र म्हणजेच अकरावा अध्याय ते तेरावा अध्याय यात महासरस्वती उपासनाची केली जाते. मंडळी, हे वाचन केलं की संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या तीनही रूपांची आराधना आपोआप पूर्ण होते. मंडळी, रोज एक अध्याय वाचण्याची सोपी पद्धत. तुम्हाला रोज मोठं वाचन शक्य नसेल, वेळ कमी असेल तरीही नियमाने दररोज एक अध्याय वाचणं अतिशय शुभ आहे. पहिल्या दिवशी संकल्प करून सुरुवात करायची. रोज सकाळी अथवा सायंकाळी एकाच वेळी वाचन करायचं. रोजचा अध्याय संपल्यावर देवीची छोटी आरती करून नैवेद्य दाखवायचा. पुढच्या दिवशीचा अध्याय तिथूनच पुढे सुरू करायचा. अशाने नवरात्रीत पूर्ण नऊ दिवसात नऊ अध्याय पूर्ण होतात. उरलेले अध्याय तुम्ही दहाव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याला एकत्र वाचून पूर्ण करू शकतास. मंडळी, वाचन सुरू करण्यापूर्वी काही नियम. अंग स्वच्छ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून बसायचं. शक्यतो पांढरे, पिवळे किंवा लाल वस्त्र वापरावीत. वाचनासाठी शांत जागा निवडावी. वाचन करताना समोर देवीचा फोटो, प्रतिमा, मूर्ती शुद्ध उच्चार करण्याचा प्रयत्न करावा. जमलं नाही तरी भावना आणि भक्ती शुद्ध असली पाहिजे. मंडळी, वाचनाची सुरुवात कुठून करावी? सुरुवात अंतः ध्यानम पासून करावी. मग किलक स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर संबंधित अध्यायाचं वाचन सुरू करायचं. प्रत्येक अध्यायानंतर अथ अर्जुनोवाच देव्या कवचम, अतः अंगलास्तोत्रमः, अतः किलकमः असे उपांगपाठही म्हणता आले तर उत्तमच. मंडळी, संकल्प कसा करायचा? पहिल्या दिवशी वाचन सुरू करण्यापूर्वी संकल्प असा घ्यायचा. मम सर्व पापक्षयपूर्वक आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्धयर्थ सर्वाभीष्ट सिद्धार्थय श्री जगदंबा प्रसाद सिद्धार्थय दुर्गा सप्तशती पारायणाय करिष्ये.
वाचनाची वेळ सकाळी सूर्योदयानंतर म्हणजेच सहा ते नऊ ही वेळ अत्यंत शुभ आहे. न जमल्यास सायंकाळी सहा ते साडेआठ पर्यंत वाचन करावं. रात्री उशिरा वाचन टाळावं. उद्यापन कसं करायचं? नवरात्रीच्या नवव्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी शेवटचा अध्याय वाचून उद्यापन करायचं. देवीला नैवेद्य दाखवायचा म्हणजेच खीर, पुरी, श्रीखंड, पंचामृत यापैकी काहीही. अक्षता वाहून देवीला मनोभावे प्रार्थना करायची, आई, हे वाचन तुझ्या कृपेने पूर्ण झालं, आता माझ्या घरी सुख समृद्धी आण. देवीची छोटी आरती करून वाचन संपवायचं. मंडळी, वाचन करताना लक्षात ठेवण्यासारखं म्हणजे मध्ये मध्ये अडथळा आल्यास अध्याय थांबवू नये. किमान पूर्ण अध्याय वाचून मगच उठावं. काही कारणाने वाचन राहिलं तर दुसऱ्या दिवशी दोन अध्याय वाचावे. प्रत्येक अध्यायानंतर जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी असं म्हणावं. मंडळी, हे अध्याय वाचण्याचे फायदे म्हणजेच घरातील नकारात्मकता नाहीशी होते, मनाला स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळतो, आरोग्य, धन, संतती, सुख, समाधान याची वृद्धी होते, पितृदोष, स्त्रीदोष, शत्रुदोष यापासून मुक्ती मिळते. जय दुर्गा माता.